मैदानासाठी अपंग व्यक्ती बसलेत या गाडीत ते प्रमोद नाना यांचं नाव आहे प्रमोद नाना इतकं प्रेम आहे कुस्तीवर की त्यांनी गाडीत बसून कुस्त्या बघितल्यात त्यांना चालता येत नाही अपंग येत ॲक्सिडेंटमुळं त्यांच्याकडून आज मला हा बजरंगबलीचा फोटो भेटला आहे माझं कारण की माझं प्रेम आहे आणि मी सेवा करतो रोज आणि बजरंगबलींची मी रोज पूजा करून सेवा करत असतो कारण की एक पेलवान आहे पेलवान फक्त बजरंगबलीची सेवा करत असतो भैया ह्याच्या सगळ्यांच सगळ्यातर्फे मैदान झालं सागर भिसे बिरजू भैया आणि सगळ्यांबा राम भाऊ ठोंबरे हे आपल्या मदनभाऊ मोकडे आणि आपले सगळे गावकरी मंडळी आपल्यामुळेच हा मैदान पार पडलंय पण मला आज या मैदानात एक विशेष वाटला मला मी रोज मैदान खेळतो रोज मी पंजाब हरियाणा पाक काश्मीर बदल जाऊन कुस्ती आहे पण ह्या मैदानाला मला आज एक विशेष वाटला की अपंग व्यक्ती गाडीत बसून कुस्ती बघतो कारण की त्या माणसाचं किती प्रेम असेल कुस्तीवर आज, आज आपण सर्वांनी त्यांचा आदर्श घ्या आपल्या सर्वांच्या घरात एक पहलवान बनवा व्यसन सोडा महाराष्ट्र आपला व्यसनमुळं महाग पडायला लागलाय छत्रपती शिवाजीराजांचे जे महाराष्ट्र आहे ते आपल्या सर्वांच्यामुळं महाग पडतोय आपल्या सर्वांच्यामुळं कारण की आपण व्यसन करतोय व्यसनामुळं महाराष्ट्र खरं मुळ तर महाग पडतोय आपला महाराष्ट्र एक नंबरलाच राहायला पाहिजे कायम आणि एक नंबरला पहिल्यापासून आलेला आहे तर आपण आपण आपला महाराष्ट्र जपला पाहिजे आपल्या हातात आहे तर मी तर प्रेझिडेंट बोलेचे असू दे किंवा आपले राज्याचे छत्रपती शिवाजीराजे या सगळ्यांचं छत्रपती संभाजीराजे सगळ्यांचं मी आदर्श घेऊन पुढे चालतोय आपण सर्वांनीही आदर्श घ्या पुढं चाला आणि आपल्या गावाचं आपल्या आईवडिलांचं आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं करा एवढंच सांगणार माझं आणि सर्वात जास्त म्हणजे सरपंचांचं सहकारी व्यक्त यशवंत पाटील सर आणि मला आज ह्या बजरंगबलीचा फोटो मिळाला आहे मी आमच्या आमच्या बजरंगबलीच्या मूर्ती समोर हा फोटो लावणार आहे आपल्या आशीर्वादाने फोटो भेटला आहे मला मैदान मैदानाचा आशीर्वाद भेटला हा फोटो म्हणून तर मी आपली तालमीत नेऊन हा फोटो लावेन आणि आपल्या सर्वांना ह्या तालमीत नेऊन लावलेला फोटो काढून सगळ्यांना पाठवेल शिवाजी महाराजांचा विजय असो संभाजी महाराजांचा विजय असो जय श्री राम जय श्री